Hi guys, welcome to my YouTube channel. तर चमचमीत रेसिपींसाठी फॉलो करा. चला तर आज आपण बनवूया चमचमीत असं काहीतरी तिखट कालवण. तर त्यासाठी मी ना पहिल्यांदा ना कांदा चिरून घेते. भरपूर असा कांदा चिरून घ्यायचा, जेवढा तुम्हाला पाहिजे, जेवढ्या लोकांचं बनवायचं त्या हिशोबाने कांदा चिरायचा. आणि वरचे टरफल नाही काढले तरी चालते. कोणी म्हणते शी किती घाण आहे, पण ठीक आहे, कांदा महाग झाला आहे त्यामुळं जरा जपून कांदा वापरायचा असतो. तर मग कांद्याचे टरफल वगैरे सगळे काढायचे नाही, जे वरलं पातळ असतं ते नाही काढायचं. त्यानंतर सगळा कांदा ना चिरून घ्यायचा. आणि मी ते 3 कांदे घेतले होते, त्यांचे वरली म्हणजे जास्त होती ते काढले होते, एक राहिलं होतं त्याला काढायला टाईम लागला असता आणि डोकं पण दुखत होते, त्यामुळं मग मी ते काढलं नाही, कंटाळा आला होता म्हणून. तर मग अशा प्रकारे सगळं कांद्याचे टरफल वगैरे काढून त्यांना मस्तपैकी आडवा उभा कसा पण तुम्हाला जसं वाटत तसं चिरायचं, कारण की बारीक चिरतं कारण की तो पटकन शिजतो. जर लांब मोठा चिरला तर त्याला टाईम लागतो भाजायला, त्यामुळे ना छोटे छोटे मेन असे त्याचे भाग करून घेतलेले होते. आणि त्याच्यानंतर मग 3 कांदे घेतलेले होते, जास्त नाही पण 3च कांदे घेतलेले होते. तुम्हाला ज्या हिशोबाने घ्यायचं असेल, जेवढं कालवण बनवायचं असेल त्याच्या हिशोबाने तुम्ही ते कांदे घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी हे 3 कांदे ना चिरून घेतले होते. तर 3 कांद्यावर कवर अडवणार. चला तर मग जाऊ द्या, चॅनलला सबस्क्राईब वगैरे वगैरे करत जा. तर म्हणशील किती वेळा सांगते, तर सांगावंच लागतं, तुम्ही विसरून जाता बाबा, फक्त बघायची कामं करता आणि सबस्क्राईब वगैरे काही करत नाही. तर त्यानंतर मग मध्ये ढेकर पण येतात दादा. तर मग त्यानंतर मग ना मी खोबरं काढलं, कारण की खोबरं फ्रीजमध्ये होतं त्यामुळे घ्यायला टाईम लागला. नाहीतर माणसानं कुठं गायब झाली, तसं नाही, आपल्याला जेवण बनवायचं म्हटल्यावरती गायब होऊन काही चालणार नाही. मग मी खोबरं चिरलं आणि खोबरं म्हणजे नाही का जेवढं म्हणजे एक वाटी होते खोबरं मी ते चिरलं. आणि कांदा कुठून आला मध्येच, ठीक आहे राहिला असेल एखादा कांदा, तो पण मी चिरून घेतला. ॲक्च्युली 3 नाही 4 कांदे चिरले होते, सॉरी लक्षात नाही राहिलं. त्याच्यानंतर मग ते चिरून वगैरे झालं तर मग फ्रीजमध्ये खोबरं राहिलं होतं. कधी कधी विसरतं माणूस, कारण की व्हिडिओ आधी बनवतो व्हॉइस नंतर देतो ना, त्यामुळं. तर मग खोबरं वगैरे नाही का खोबरं वगैरे घेतलं आणि ते पण चिरायला लागलं. आणि इथं हे सेट करायचं म्हटलं तर अवघडच आहे, पण ठीक आहे चला. आणि हे किसून उरलेलं खोबरं होतं त्यामुळे त्याच्यातला आतला भाग तसा होता. आणि खोबरं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना ते ना कापत पण नव्हतं. आणि सुरी पण आमची एवढी धारदार ना, माणूस कापण एवढी ती धारदार आहे पण नाही, ती कापतच नव्हतं, खोबरं कापत नव्हते तर माणूस कधी कापणार आहे बिचारी. तर मग तशीच बार तिला हाताला असं नाही का हे पडलं होतं, लाल लाल झालं होतं, तर पण मी ते खोबरे ना असं कापून का बारीक बारीक कापून घेतलं, कारण की मोठं कापलं तर मग मिक्सरच्या भांड्याच्या पात्या वगैरे तुटतात, त्यामुळे मी छोटे छोटं असं खोबऱ्यानं सगळं कापून घेतलेलं होतं. तुम्ही किसून पण घेऊ शकता, ॲज you wish. माझ्याकडे छोटे छोटे होते म्हणून मी कापलं, ते मोठं असतं तर मी किसून वगैरे घेतलं असतं.
पण जाऊ द्या बरं, चला. तर अशा प्रकारे ना अर्ध वाटी असेल, अर्धे वाटी मी खोबरं घेतलेलं होतं, ते पण मी ना असं मस्त बारीक वगैरे चिरून ठेवून दिलं. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरला पण धुवून वगैरे घेतलेले होते आणि मध्ये 2-4 कट मारले, कारण की ती जास्त पटकन शिजते मग बारीक असल्यानंतर. कोणती वस्तू बारीक असल्यानंतर जास्त पटकन भाजते किंवा शिजते, त्यामुळे मग मी तिला बारीक चिरलेली होती. त्यानंतर 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आणि मग थोडासा कढीपत्ता मी त्याच्यामध्ये टाकला. त्यानंतर तवा ठेवला होता, तव्यावरती ना असं वरून मस्त वगैरे स्टाईलमध्ये तेल ओतलं होतं आणि त्याच्यानंतर पण तवा गरम नव्हता झाला, त्यामुळे त्याला गरम व्हायला खूपच टाईम झालेला होता. तर तरी पण मी त्याच्यामध्ये ना नंतर ना कंटाळा आला मला कधी वाढवत, मग खोबरं टाकून दिलं. म्हटलं चला तापन तवा आहे ना भाजन खोबरं, तर मग खोबरं टाकलं, एक एक टाकत होते, त्यामुळे जरा जास्तच टाईम गेलेला होता. आणि तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ कुठून पाहता आहात तुम्ही. तर मग त्याच्यानंतर सगळं आहे ना भाजून वगैरे घेतलं आणि हे मोठं होतं त्याला काही कापलं नव्हतं, कारण की ते कापणार पण नव्हतं, असे सुरे आमचे धारदार होते ना, त्यामुळे मग मी होतं तसंच आहे ना त्याच्यामध्ये ते टाकून दिलं आणि मस्त असं ब्राऊन कलर येतपर्यंत ना त्याला भाजून घ्यायचं, कारण की भाजल्यानंतर छान दिसतं होते तरी वगैरे इथे. तर मग असं मस्त कडकडीत असं भाजून दिलं आणि त्याच्यानंतर आहे ना भांड्या बिंड्यात काय आपण काढत नाही, फालतूची भांडी बिंडी काय आपण हे करत नाही, म्हणजे नाही का भरवत नाही, डायरेक्ट आपण गरमागरम काढला आणि मिक्सरच्या भांड्यातच भरणार, कारण की परत त्याला भरत भांड्यात काढा, मग त्याला तेल लागणार, मग ते घासा, हां अशी कामं करायचीच नाही आपण, डबल कामं काय करायची. तर सगळं आहे ना मी त्या भांड्यामध्ये काढून घेतलं होतं, कारण की आमचं झालं छोटं भांड्याचं झालं आहे, पाती खराब झालं, त्यामुळे मोठ्या भांड्यात एवढं एवढंसं दिसतं, पण ठीक आहे. ते काय म्हणतात ना, एवढा मोठा डोंगर त्या एवढं एवढंसं उंदीर, त्या टाईपमध्ये ते खोबरं दिसत होतं. त्याला बारीक करून घेतलं, करून म्हणजे भांड्यामध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये ना तव्यामध्ये कांदा टाकला, कांदा आहे ना थोडासा हलवून घेतला. तुम्ही मीठ पण टाकू शकता, मिठाने ना पटकन शिजतो, पण माझ्याकडे टाईम होता त्यामुळे मग मी जराशी ना चांगलं भाजायचं होतं, मग मी त्याला मस्तपैकी असं ना हलवून घेतला पहिल्यांदा आणि तोपर्यंत ना मी ना तो होत होता तर तोपर्यंत मग मी खोबरं बारीक करून घेतलं आणि परत त्याला थोडासा हलवला आणि परत मग हलवून हलवून घेतला आणि बघा कसा पटकन तो शिजतो, कारण की बारीक कांदा असताना पटकन शिजून पण जात होतो. तर मग मी परत खोबरं बारीक केलं, मग त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता, लसूण आकडा आणि आपली जी कोथिंबीर होती ना ती सगळी ॲड केली आणि सगळे ना परत मिक्स करून थोडा वेळ 5-10 मिनटासाठी ना फक्त भाजून घेतले, कारण की जास्त पण कच्चंपणा असला ना तर जरा फ्लेवर वगैरे येतो त्यामुळं. आणि कढीपत्ता आपण असं टाकला ना तर तो आपण निवडून टाकतो, त्यामुळे ना जराशी थोडासा वाटला ना केसासाठी पण चांगला असतो म्हणून तो वाटला होता मी. आणि मी प्रत्येक कालवणामध्ये थोडासा तरी मी कढीपत्ता आहे ना वाटतच असते, तर मग तो कढीपत्ता मी असं वाटला होता त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जे जे तुम्हाला पाहिजे तो किंवा तुम्ही शेंगदाण्यात पण बनवू शकता किंवा तिळामध्ये पण, ब्लॅक तिळामध्ये पण बनवू शकता, पण मला खोबऱ्याचंच बनवायचं होतं म्हणून मी ते खोबऱ्याचं बनवलेलं होतं.
त्यानंतर आपलं खोबरं बारीक झालेलं होतं, मग तो सगळा कांदा ना मी त्याच्यामध्ये ना काढून घेतला होता. आणि मी गॅस ऑलरेडी बंद केलेला, कशाला वाया घालवायचं म्हणून मी ऑलरेडी गॅस वगैरे बंद करून मस्त मसाला वगैरे काढून झालं. तोपर्यंत मी इकडे ना मी कुकर ठेवलेला, कारण कुकरमध्ये पटकन होतं म्हणून कुकर ठेवलेला होता. त्याच्यात ना वरून स्टाईलमध्ये परत आपल्या स्टाईलमधले ना तेल ओतलं आणि तेल ओतल्यानंतर जिरीचं फोडणी तुम्हाला द्यायची असेल तर द्या, मला द्यायची नव्हती म्हणून मी नाही दिली. आणि मग त्याच्यामध्ये मी थोडंसं 2-4 कढीपत्त्याच्या पाण्या टाकल्या आणि कढीपत्त्याच्या पाण्या टाकल्यानंतर त्याला चांगला हे होऊन दिलं नाही का, त्याचं असं नाही का जरासं खरपूस होऊन दिल्या. आणि मग त्याच्यामध्ये जे आपलं मिश्रण होतं ना बारीक केलेलं ते त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं म्हणजे हे होतं. तर मग मी ते मिश्रण सगळं ना त्याच्यामध्ये टाकलं पहिल्यांदा, पण आणि जास्त त्या भांड्याला हात घालून हाताला लागतं, मग मी थोडंसं पाणी ओतून ना परत ते पाणी त्याच्यामध्ये ॲड करून आहे ना सगळं आहे ना मस्तपैकी ना असे हलवून घेतलं. बघा कशी तेल वर आलेलं होतं. तर मग सगळं असं नाही का हलवून वगैरे घ्यायचं. 5-10 मिनटं जरी हलवलं जसे बाहेर आपलं खोबरं आणि कांदा ना पाणी म्हणजे तेल सोडीन ना एवढ्यापर्यंत ना ते सगळे ना हे करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हे झालेलं होतं, मग थोडा वेळ अजून 5-10 मिनटं ठेवलं, कारण त्याला तेल नव्हतं सुटलं आणि हे उडत होतं, माझ्या डोळ्यात पण गेलेलं होतं, पण होतं असं कधी कधी. तर मग त्याच्यानंतर मग मी ना मसाले टाकायला गेले. पहिले मिरची पावडर टाकली, कारण की आमच्याकडे संडे मसाला संपलेला होता घरामध्ये. मिरची पावडरचे 2 चमचे टाकले. त्यानंतर थोडंसं ना कांदा मसाला टाईप म्हणजे घरी बनवलेला मसाला मी त्याच्यामध्ये ॲड केला, 2-3 चमचे केले असेल. आणि त्याच्यानंतर थोडीशी मी त्याच्यामध्ये हळद ॲड केली आणि हळद ॲड करून सगळे ॲड करून म्हणजे नाही का हलवून वगैरे घेतलं. मला तरीचं कालवण जरा जास्तच आवडतं नाही का, म्हणून मी जरा जास्तच मसाला ॲड करत असते. तर मग मस्त की हलवून वगैरे घेतलं, मस्त असा कलर आलेला आहे. आणि आपण मिरची टाकली आणि त्यानंतर पण जरा वेळानं हलवून द्यायचं जोपर्यंत तेल सुटत नाही. जोपर्यंत तेल सुटलं ना मग तरी वगैरे व्यवस्थित येते. तर त्याच्यानंतर मग मी काय केलं, हे झालेलं होतं मग परत हलवून वगैरे घेतलं, थोडंसं हलवून घेतलं, जास्त पण नाही, थोड्या वेळाने हलवून घेतलेलं होतं. ते उडायचं वगैरे सगळं बंद झालं. मसाला टाकल्यानंतर उडायचं जरा कमी झालेलं होतं. मग त्याच्यामध्ये ना खोबरं, आपलं खोबरं म्हणते वांगं आणि 1-2 वांगे होती आणि 1-2 बटाटा, एकच बटाटा होता, 2 पण नाही, एकच बटाटा होता. तर मी त्याच्या लांब लांब खाप्या करून घेतलेल्या होत्या. तर मग त्या सगळ्या टाकून मस्त हलवून वगैरे घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी ॲड केलं, कारण की मला थोडंसंच कालवण बनवायचं होतं म्हणून म्हणजे नाही का एक पेला पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलं होतं, कारण की मिरचीमध्ये मी मिरची टाकली होती त्याच्यात पण थोडंसं पाणी ॲड केलेलं होतं. आणि हे हलवून जरा वेळाने त्यात मुरून देऊन परत हलवून वगैरे घेतलं.
आणि मग त्याच्यामध्ये ना पाणी वगैरे ॲड केलं, कारण की शिजायला पण वांग्याला शिजायला काही एवढं टाईम लागत नाही, पण बटाटा होता त्यामुळं मग थोडंसं मी जास्तच पाणी ॲड केलेलं होतं. तर मग मी सगळं पाणी नाही का आपलं कुकरचं भांडं होतं ना तेच वगैरे धुवून आहे ना मी त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकलेलं होतं. आणि मग त्याच्या पाणी वगैरे टाकून झाल्यानंतर कोथिंबीर काय वरून मी ॲड केलेलं होतं. डायरेक्ट मी कुकरचं झाकण लावलं, मीठ टाकून थोडंसं. आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर ना दोनच शिट्ट्या होऊन दिल्या, कारण की तीन पण नाही तरी पण जास्त शिजलेलं होतं. तुम्ही एक शिट्टी होऊन दिली तरी सफिशियंट बटाटा हा वाफेवरती शिजू शकतो. तर अशा प्रकारे शिट्टी झालेली होती. आणि त्यानंतर मग मधीचा व्हिडिओ माझा काढायचा राहिला आणि डायरेक्ट ताटातला व्हिडिओ काढला. अशा प्रकारे आपली बाजरीची भाकर, बटाट्याचं कालवण, लोणचं हा आणि कांदा या जेवायला.